रूढार्थाने अशिक्षित असणाऱ्या पण आपल्या शब्दकलेने भल्या भल्यांना लाजवणाऱ्या बहिणाबाईंची कविता कालातीत तर आहेच, पण जगण्याच्या अनावर वेगामध्ये ती तशीच ताजी टवटवीत राहिलेली आहे. आपल्या प्रत्येक लेखनामध्ये त्यांनी काहीतरी विचार पेरलेला दिसून येतो. गुढीपाडव्याचा सण सुद्धा याला अपवाद नाही बरं का. बहिणाबाई म्हणतात, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली अढी. किती छान ना. परस्परामधले जे काही मतभेद असतील, मनमुटाव असतील ते आजच्या दिवशी सोडून द्या आणि नव्या वर्षाची नवीन सुरुवात करा, बरोबर? गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली अढी.
पुढे बहिणाबाई लिहितात, गेली साली गेली आढी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा. अरे वर्ष संपलं तसे मनामधले मतभेद पण संपवा. आता पाडवा आलाय, तुम्ही आता एकमेकांवरचा लोभ वाढवा, प्रेम वाढवा. अरे उठा झाडा अंग गुढीपाडव्याचा सण, आता अंगण झाडून गेली राधी महारीन. जसं त्या झाडणाऱ्या बाईनं अंगण झाडलंय की नाही, तसं तुम्ही उठून अंग झाडा बरं, कामाला लागा, गुढीपाडव्याचा सण आलाय ना. कसे पडले घोरत असे निस्सयेलावानी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. असे कसे घोरत पडलाय, असे निश्चलासारखे, आळशासारखे. हा हा म्हणता रामप्रहर म्हणजे सकाळचा वेळ निघून चाललाय रे. आता पोथारा रे घर सुधारा रे पडझडी, करी सन सारवन दारी उभारा रे गुढी. पूर्वी मातीची घरं असायची, त्याला एक प्रकारचा गिलावा करावा लागायचा मातीचा, त्याला पोतेरा करणं म्हणायचे. तर असं घराला पोतेरा करा. नंतर जी काही पडझड झाली असेल भिंतींची, कौलांची शाकारणी ती करा. सगळं सारवण करा आणि मग दारी गुढी उभारा. चैत्राच्या या उन्हामध्ये जीव भये कासाईस, राम नाम घ्या रे आता रामनवमीचा दिस. चैत्राचं ऊन एवढं त्रासदायक आहे, जीव अगदी कासावीस होतोय, पण आता रामनवमी जवळ आली आहे, रामनाम घ्या सगळ्यांनी. पडी जातो तो पाडवा, करा माझी सुधारणी, आता गुढी पाडव्याले म्हणा गुढी उभारणी.
जो पडतो, पडू लागतो त्याला पाडवा म्हणतात. तुम्ही माझी सुधारणा करा बरं आणि गुढीपाडव्याला गुढी उभारणंच म्हणा. काय लोकाची बी तऱ्हा कसे भांग घोटा पेल्हे, उभा जमिनीच्या मधी आड म्हणती उभ्याले. लोक पण अशी वागतात ना, जणू काही त्यांनी भांगच पिली आहे. आता बघा, जमिनीच्या मध्ये असतो की नाही आड, मग त्याला आड का बरं म्हणायचं? आंचं म्हणूनही कधी जसं उभ्याले आडवा, गुढी उभारतो त्याले कसं म्हणती पाडवा. अरे असं नाही म्हटलं पाहिजे. उभ्याले आडवा कसं म्हणता बरं? आणि जिथं गुढी उभारतो त्याला पाडवा कसं बरं म्हणणार? अशी बहिणाबाईंची सुंदर कविता, गुढीपाडव्याचा सन. धन्यवाद.